आपण ऐकणार आहोत कार्यक्रम कोरोना वृत्तविशेष.
श्रोते हो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेष कार्यक्रमात आपण ऐकणार आहात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमातून जनतेशी साधलेला संवाद आणि त्यातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर केलेली चर्चा. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमाच्या 71व्या भागातून जनतेशी संवाद साधला. यात त्यांनी अलीकडेच संमत झालेले कृषी कायदे शेतकऱ्यांच्या आर्थिक हिताचे संरक्षण करणारे आहेत असं म्हटलं आहे. यासाठी त्यांनी धुळे जिल्ह्यातले शेतकरी जितेंद्र भोई यांना व्यापाऱ्यांकडून थकबाकी कशी मिळवता आली याचा उल्लेखही केला आहे. या संदर्भात प्रत्यक्ष जितेंद्र भोई यांनी आकाशवाणीवर आपली प्रतिक्रिया दिली.
मागच्या उन्हाळ्यामध्ये संपूर्ण 15 एकरमध्ये मी मका पीक लागवड केलेली होती. तसेच उत्पन्नही चांगले आले. परंतु लॉकडाऊन पिरियड असल्या कारणानं मला मका हा मार्केटला विकता आला नाही. परंतु माझ्याकडूनही सुभाष वाणी व अरुण वाणी यांनी मका खरेदी केलेला होता. मला असे सांगितलं त्यांनी की 8 दिवसात RTGS करतो, परंतु 8 दिवसांनी RTGS तर दूरच, भेटत सुद्धा नव्हता घरी. मला असे वाटायला लागले होते की मला माझे पैसे मिळणार नाही. परंतु केंद्र सरकारने नवीन कृषी धोरण लागू केलेले होते. कृषी धोरणाचा आधार घेत मी MPचे SDM साहेबांकडे तक्रार केली व SDM साहेबांनी दखलही घेतली व सुभाष वाणी व अरुण वाणी यांना आदेश केला. त्या आदेशावरून मला पैसे व्यापाऱ्यांकडून 3 हप्त्यात मिळाले. जर केंद्र सरकारने नवीन कृषी धोरण आणले नसते तर मला माझे पैसे व्यापाऱ्यांकडून मिळाले नसते.
श्रोते हो, आजच्या मन की बात कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांनी अलीकडे संमत झालेल्या कृषी कायद्यांची योग्य आणि पूर्ण माहिती शेतकऱ्यांची ताकद होऊ शकते असं सुचवलं. त्या अनुषंगानं हे कायदे शेतकऱ्यांच्या कसे लाभाचे आहेत याविषयी कृषी क्षेत्राचे अभ्यासक श्रीकांत कुवळेकर यांनी माहिती दिली. ऐकूयात.
केंद्र सरकारने अलीकडे जे शेतमाल विपणनामध्ये मोठे क्रांतिकारक असे बदल केले, 3 कायदे आणले आहेत. असं म्हणता येईल की हे कायदे म्हणजे खरोखरच क्रांती करून आणणारे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये. आता त्याचे आपण फायदे बघितले तर एका वाक्यात जर सांगायचं ना, तर इतके वर्ष हा कायम शेतकरी व्यापाऱ्याचे उंबरे झिजवताना दिसायचा आणि त्याचं शोषण होत होतं. या कायद्याने आज शेतकऱ्याला एवढं सशक्त केलंय ना की आज व्यापारी शेतकऱ्याकडे यायला लागलाय. तो व्यापारीच नव्हे तर मोठमोठ्या कंपन्या देखील बांधावर जायला लागल्यात आणि हे गेल्या 2-3 महिन्यात अनेक उदाहरणाद्वारे सिद्ध होऊ शकतंय. त्यातला एक कायदा आहे जो शेतमाल विक्रीचं शेतकऱ्याला संपूर्णपणे स्वातंत्र्य देतोय. त्या कायद्याद्वारे शेतकरी आज घर बसल्या आपला माल आपल्याला हवा त्या अटींवर, आपल्याला हवा त्या किमतीवर विकण्याची त्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. म्हणजे एवढा मोठा बदल झालेला आहे की तो आज स्वतंत्रपणे कुणालाही आपला माल विकू शकतोय.
बरं, त्याचं हे माल विकल्यावर त्याला मंडी टॅक्स असतात, त्या दलाल्या असतात किंवा तोलाई म्हणतात, हे वेगवेगळ्या प्रकारचे खर्च वसूल केले जात असतात व्यापाऱ्याकडनं. त्या कुठल्याच खर्च देण्याची शेतकऱ्याला आवश्यकता पडलेली नाही. आणि कसं झालंय की एक राष्ट्रीय स्तरावरचा मोठा बाजारपेठ शेतकऱ्याला उपलब्ध झाली आहे. त्याचबरोबर अनेक प्रकारचे इलेक्ट्रॉनिक प्रायव्हेट मार्केट आज उभी राहत आहेत या कायद्यांमुळे. त्यामुळे काय होतं, एक स्पर्धा वाढते. आणि लक्षात घ्या, आजपर्यंत बाजार समिती स्पर्धा नसायची. 10-15 ट्रेडर जे एक कार्टेल करून बसायचे, ते शेतकऱ्याला स्वातंत्र्यच नव्हतं आपला माल किंमत ठरवण्याची. आता राष्ट्रीय स्तरावर जेव्हा ही स्पर्धात्मक बाजारपेठ होईल ना निर्माण, तेव्हा बाजार समित्याला एक समांतर अशी व्यवस्था, त्यामुळे शेतकऱ्यांना निश्चितपणे मोठ्या प्रकारची एक चॉईस मिळेल आणि त्यामुळे त्यांना आपला भाव निश्चितपणे जास्त मिळेल, त्यांचा इन्कम वाढेल. हे एक झालं. दुसरं एक कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग जो ऍक्ट आलेला आहे, करार शेती म्हणतात, त्याच्यामध्ये एक लक्षात घ्या, शेतकऱ्याला त्या करार शेतीद्वारे आपल्याला आगाऊ त्याची जी किंमत आहे विक्रीची, म्हणजे ते हार्वेस्टिंग जेव्हा होतं, काढणी होते, तेव्हा जे भाव पडतात इतके वर्षानुवर्ष आणि त्याचं शेतकऱ्याचं नुकसान होतं, त्याच्यापासून संपूर्ण मुक्ती या करार शेतीद्वारे मिळते. आणि याच्यात अगोदरच भाव फिक्स केलेला असतो आणि त्याच्यानंतर जर हवामानामुळे नुकसान होत शेतीचं, तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही करार शेती केल्यावर त्या मालकावर राहते, शेतकऱ्यांवर राहत नाही. विचार करा की ह्या कायद्यामध्ये केवढा फायदा आहे. तिसरा कायदा जर म्हणाल, त्याला अत्यावश्यक वस्तू कायद्यामध्ये जे काय अमेंडमेंट केले आहेत, तर त्याच्यामुळे नक्की काय होणार आहे माहिती का, फार मोठा बदल येणार आहे ग्रामीण अर्थकारणामध्ये आणि ग्रामीण शेतकारणामध्ये. काय होणार आहे ना की आज जी इन्फ्रास्ट्रक्चर किंवा पायाभूत सोयी ज्या आहेत शेतमालासाठी, म्हणजे सर्वात मोठं म्हणजे गोदामीकरण, हे आज ट्रेडिंग सेंटर किंवा मोठ्या शहरांकडे त्या जवळपास आहे. या पुढच्या काळात काय होणार आहे ना की याच्यामध्ये शीतगृह असोत किंवा ही गोदामं असोत, ही बांधाकडे सरकणार आहेत. बांधाकडे म्हणजे जिथे जो माल निर्माण होतो तिथे त्याला लागणारी गोदामं होणार आहेत. आणि त्यामुळे काय होणार आहे की ही ग्रामीण भागाकडे गोदामं आल्यावर तिथे लागणारा जो प्रशिक्षित कुशल वर्ग असेल, जे थोड्या शिकलेल्या लोकांची आवश्यकता असेल किंवा सगळ्या प्रकारचं जे रोजगार उपलब्ध आहे तो ग्रामीण भागात रोजगार होणार आहे. त्यानिमित्ताने सगळ्या सोयी मग ग्रामीण भागाकडे जाणार आहेत. म्हणजे त्या एका कायद्याचा विचार केला तर ग्रामीण अर्थव्यवस्थेला प्रचंड मोठी चालना त्याच्यामुळे देणार आहे. आणि मोठमोठ्या कंपन्या किंवा देशाबाहेरून येणाऱ्या कंपन्या आज भारताच्या शहरात नाही, त्यांची गुंतवणूक शेतीतच चाललेली आहे. तर त्यामुळे हे कायदे आहेत ना, त्यामुळे जबरदस्त भारताच्या अर्थकारणात आणि शेतकारणात बदल होणार आहेत आणि या कायद्यांची ताकद समजू शकते. आणि शेतकरी खराखुरा सशक्त होण्यासाठी ही प्रक्रिया सुरू झाली आहे. आणि मी सांगतो पुढच्या 2-3 वर्षात बघा एवढा सकारात्मक आणि मोठा बदल दिसून येणार आहे.
श्रोते हो, देशाचा सांस्कृतिक वारसा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अधिक पोहोचवणं आणि या वारशाच्या संरक्षणासाठी तंत्रज्ञानाचा उपयोग करणं महत्त्वाचं आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आजच्या मन की बातमध्ये नमूद केलं. राज्यातल्या अजिंठा लेण्यांचा वारसाही डिजिटल पद्धतीनं जतन करण्याचं काम सुरू करणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
देशातल्या अनेक वस्तुसंग्रहालयं आणि ऐतिहासिक वास्तूंचं डिजिटायझेशन केलं जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. संकटावर मात करण्यासाठी संस्कृती महत्त्वाची भूमिका बजावू शकते असं ते म्हणाले. भारतातून साधारण 100 वर्षांपूर्वी परदेशात चोरून नेलेली देवी अन्नपूर्णेची मूर्ती पुन्हा भारतात आणली जात असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. देशाच्या विकासात संस्कृती आणि परंपरांचं काय महत्त्व आहे याविषयी भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते माधव भंडारी यांनी मनोगत व्यक्त केलं. ऐकूयात.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजच्या आपल्या मन की बात मध्ये काही वेगळे मुद्दे मांडले आणि काही वेगळ्या विषयांचा नवे पैलू आपल्या समोर ठेवले. एक तर कॅनडामधून परत येत असलेल्या अन्नपूर्णा माता देवीच्या मूर्तीचा उल्लेख त्यांनी केला आणि त्यानिमित्ताने भारतातल्या अनेक पुरातन प्राचीन वस्तूंचं, मूर्तीचं तस्करी जी मोठ्या प्रमाणात चालते, गेली अनेक वर्ष चालू आहे आणि अजूनही ती चालू राहिलेली आहे, त्या तस्करीच्या मुद्द्याला त्यांनी हात घातला आणि ही तस्करी आपण बंद पाडणार आहोत, याच्यावरती कठोर कारवाई करणार आहोत हे त्यांनी स्पष्ट केलं. आणि हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण या मूर्तींच्या रूपाने आपला हजारो वर्षांचा वारसा हा चोरीला जातो, त्याचा दुरुपयोग होतो आणि आपण त्याच्यापासून वंचित होतो. त्यामुळे हा मुद्दा त्यांनी मांडला. आणि दुसरा त्याच्यातला एक ह्याला जोडून त्यांनी जे स्पष्ट केलं की संस्कृतीच्या आधाराने आपण संकटातून बाहेर पडतो. सगळ्या जगामध्ये करोनाच्या साथीचा परिणाम झालेला आपण बघितला, त्याच्या तुलनेमध्ये भारतात करोनाची साथ पसरली तरी त्याचे दुष्परिणाम कमी झाले, त्याचे झटके कमी बसले, भारतीय समाजाला सावरायला वेळ लागला नाही. कारण भारतीय समाज आणि भारतीय संस्कृती ही एकमेकांना सावरण्याचं काम करते, एकमेकांना साथ देण्याचं काम करते आणि संकटाच्या काळात सुद्धा एकमेकांच्या मदतीने, एकमेकांच्या साथीने हे कसं जायचं हे शिकवते. त्याचा फायदा हा या काळामध्ये आपल्याला दिसला, ह्याचा उल्लेख पंतप्रधानांनी केला. आणि हे दोन्ही मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत, पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी त्यांचा उपयोग आहे. आणि पंतप्रधानांनी हे जे मुद्दे उपस्थित केले त्याच्यावरती सर्व भारतीयांनी विचार केला पाहिजे, असे जे मुद्दे आहेत.
श्रोतेहो, आजच्या मन की बात कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अनेक विषयांवर आपलं मत मांडलं. महाविद्यालयीन आणि विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधल्यानं आपल्याला नवी ऊर्जा मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. शैक्षणिक कार्यक्रमात सहभागी होत असताना विद्यार्थ्यांशी होणारी चर्चा आपल्यासाठी पर्वणी असल्याचं ते म्हणाले. अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये माजी विद्यार्थ्यांच्या संघटनांनी केलेल्या अनेक कामांचा त्यांनी उल्लेख केला. नवभारताच्या जडणघडणीत प्रधानमंत्र्यांना तरुणांकडून काय अपेक्षित आहे याविषयी सामाजिक विश्लेषक सौरभ गणपते यांनी मत मांडलं. ऐकूयात.
नव भारताच्या जडणघडणीसाठी किंवा नव उद्यमी भारताच्या जडणघडणीसाठी तरुणांकडनं काय अपेक्षा आहेत अशा स्वरूपाचा एक प्रश्न इथे निर्माण होतो. प्रश्न हा सर्वात मोठा आहे की देशातला तरुण हा शिक्षण संपवून पहिला नोकरी मिळवायच्या प्रयत्नाला लागतो आणि खास करून मराठी तरुणांसाठी तर हे अगदी शाश्वत सत्य आहे. त्याचं कारण असं आहे की मुलगी शोधताना आपण बिझनेसमन मुलगा शोधत नाही आणि नोकरी हा एक सामाजिक सिक्युरिटी किंवा वैयक्तिक सिक्युरिटी वाटणारी कुटुंब आहे. पण ह्याचा परिणाम असा होतो की कोणताही मुलगा आजच्या घडीला नीट बघितला तर तो मुळात एखाद्या अभ्यासाच्या फील्डमध्ये, मग इंजिनिअरिंग असेल किंवा मेडिकल असेल किंवा फार्मामध्ये असेल, तो का आलाय हे तो सांगू शकतो का? तर 100पैकी अक्षरशः 4 ते 5 मुलं सांगू शकतात की मी इंजिनिअरिंगला का आलोय. जर त्यांना ह्या गोष्टी समजत असतील की ते इंजिनिअरिंगला का आले, तर त्यातून पुढे केवळ ते फील्ड ते इंटरेस्टिंग वाटून एन्जॉय करणार असंच नाही, तर त्यातून त्यांना रिसर्च ची पण एक ओढ येईल. रिसर्च म्हणजे आज अक्षरशः भिकेचे डोहाळे असं वाटणारी कुटुंब आहेत. त्याचं कारण असं आहे की रिसर्च करायचं म्हणजे वर्षानुवर्ष एखाद्या गोष्टीत घालायची आणि मग त्यातून पुढे आयुष्याला उभं राहायला काही संधीच मिळणार नाही, असं कुठेतरी एक डोक्यात फिट असतं. जर उद्यमी भारत तयार करायचा आहे तर रिसर्चकडे ओढा असणारी मुलं ही आपल्याला तयार करावी लागतील. कदाचित त्याची सुरुवात नवीन शैक्षणिक धोरणापासून होईल सुद्धा, पण त्यानंतर जेव्हा ही मुलं रिसर्चकडे वळतील त्यावेळेला त्या मुलांसाठी उत्तम व्यवस्था आपल्याला उभी करावी लागेल. त्या रिसर्चमधून त्यांना जी काही वेगवेगळी पेटंट्स किंवा स्वामित्व हक्क त्यांचे मिळतील त्यांची पायाभरणी करावी लागेल. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर व्यवस्था उभी करावी लागेल. पेटंट एकदा हातात आलं की मग त्या विद्यार्थ्याचा पुढे आयुष्यात पायावर उभा राहण्याचा एक रस्ता मोकळा होतो. पेटंट मिळाल्यानंतर त्याप्रमाणे इन्व्हेस्टर्स पण त्याला मिळायला हवेत. जर आत्मनिर्भर भारत करायचा असेल तर आपल्याला अधिकाधिक गोष्टी या देशामध्ये तयार करायला हव्यात, त्या आपल्या स्वतःच्या तयार करायला हव्यात. ज्या वेळेला आपल्या गोष्टी स्वतःच्या म्हणून स्वतःच्या बुद्धीने तयार करायला लागू तेव्हा आपण खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर बनू. आपल्याला त्यावेळेला जगात स्पर्धा नसेल. ज्या वेळेला आत्मनिर्भर बनू त्यावेळेला आपण अधिकाधिक प्रमाणात प्रोडक्शन तयार करून मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा एक्सपोर्ट करू आणि निर्यात एकदा करायला लागलो की मोठ्या प्रमाणामध्ये परकीय चलन आपल्याकडे यायला लागेल. देशाला जर का महासत्ता बनवायचं असेल तर परकीय चलन जे आपल्याला मोठ्या प्रमाणात एक्सपोर्टमुळे तयार होईल त्याच्यासाठी आपल्याला आत्मनिर्भर बनायला हवं, ज्यासाठी अधिकाधिक प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये आपण तयार केलेलं आणि आपल्या मेंदूतून आलेल्या संकल्पनेतून तयार झालेलं प्रोडक्शन व्हायला हवं. त्यासाठी अधिकाधिक मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी हा रिसर्चकडे वळायला हवा आणि त्या रिसर्चकडे तो वळण्यासाठी आधी त्याला हे समजायला हवं की अमुक अमुक अभ्यास जो मी करतोय तो मी का करतोय. कारण नरेंद्र मोदींच्या भाषेत जर सांगायचं झालं तर युवा ही एक वयाची अवस्था नाहीये किंवा वयाचा आकडा नाहीये, युवा ही एक मानसिकता आहे. आणि त्याचप्रमाणे हेही बघायला हवं की अधिकाधिक जेव्हा युवा रिसर्चकडे वळायला लागेल तेव्हा घरदार उपाशी टाकून त्याला ते करावं लागणार नाही. त्या रिसर्चसाठी त्याला स्पॉन्सर करणाऱ्या कंपन्या असतील किंवा स्कॉलरशिप देणाऱ्या संस्था असतील जशा IIT सारख्या आहेत तशा अधिकाधिक प्रमाणात तयार व्हाव्यात, हीच या सरकारकडनं अपेक्षा. आणि नरेंद्र मोदीची त्यांची मन की बात या बाबतीमध्ये अपेक्षा जागवणारी होती, त्या अपेक्षा तशाच राहाव्यात, त्या फलद्रूप व्हाव्यात हीच इच्छा.
श्रोते हो, कोरोनाचा पहिला रुग्ण आढळल्याला एक वर्ष होऊन गेल्यावर आज कोरोना विरोधातल्या लसीची चर्चा होत असली तरी हा लढा संपलेला नाही याची आठवण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आजच्या मन की बातमधून पुन्हा करून दिली. कोरोनाविरुद्धचा कोणताही निष्काळजीपणा घातकच आहे असं सांगून त्याविरुद्धचा लढा आपल्याला कायम ठेवायचा आहे असं आवाहन त्यांनी केलं. श्रोते हो, याबरोबरच आजचा कोरोना वृत्तविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर आणि विजया सहजराव आणि निवेदन मच्छिंद्र बोऱ्हाडे.